नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, जिल्हा बँकेतील नोकरी आता नेटवरून ही बातमी बघू शकता, लोकमतने प्रसिद्ध केली आहे मित्रांनो. बघू शकता, आत्ताच मध्यवर्ती सहकारी बँक या म्हणजे जिल्ह्याचे असणार एकूण आपण बघू शकता महाराष्ट्रात एकतीस जिल्हा सहकारी बँक आहे मित्रांनो. त्याची बघू शकता भरती आता नुकतीच चालू आहे मित्रांनो. यवतमाळ, त्यानंतर बघू शकता जळगाव, त्यानंतर बघू शकता ठाणे यांचे बघू शकता आत्ताच नुकती भरती निघाली आहे मित्रांनो. ठाण्यांचं पेपर पण झाला आहे, यवतमाळचं फॉर्म भरून घेतला आहे मित्रांनो. आणि त्यानंतर बघू शकता जळगावची आत्ता ॲड निघली होती मित्रांनो आणि फॉर्म भरायचे क्लोज पण झाले आहे. त्याचं पेपर त्यांनी सांगितलं आहे मित्रांनो, तीन संस्थेमार्फतच घेणार येणार आहे मित्रांनो. बघू शकता तीन संस्था दिल्या आहे मित्रांनो. ह्या तीन संस्था कुठ कुठल्या आहे ते बघूया आपण, काय न्यूज आहे ते पण बघूया सर्व. बघू शकता संस्था कुठल्या आहे. I B P S बँकिंगची लेवलची एक संस्था आहे, त्यानंतर T C S T C S मार्फत एक घेण्यात येणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड ही एक संस्था आहे. म्हणजे एकूण तीन संस्थेमार्फत पेपर घेण्यात येणार आहे मित्रांनो. पहिलं काय व्हायचं, पेपर म्हणजे तेच घ्यायची बँक, म्हणजे आता समजा ठाण्याचं ठाणे बँकेचं सहकारी बँकेचं पेपर आहे मित्रांनो, तर ठाणे बँकेचं पेपर काढायचे. आता ते काढणार नसून ह्या तीन कंपनीमार्फत आपल्याला पेपर घेणार येणार आहे मित्रांनो. त्यामुळे गोळ होणार नाही. पहिलं काय व्हायचं, सहकारी बँ बँकेचे जे जवळची माणसं अस असायची ज्यांच्या, तेच कामाला लावायचे जास्त करून, त्यामुळे घोटाळा जास्त व्हायचा त्या बँकेत. त्यामुळे ही शिफारस केली आहे मित्रांनो. बघू शकता ही शिफारस केली आहे, इथं लिहिलं आहे मित्रांनो, शिफारस पारदर्शक पद्धतीत होण्यासाठी ही शिफारस केली आहे. म्हणून या तीन संस्थेची बघू शकता निवड करण्यात आली आहे मित्रांनो. ह्या तीन संस्थेमार्फतच आपलं पेपर होणार आहे मित्रांनो. बघू शकता. आणि इथं बघू शकता दिलं आहे सत्तर टक्के स्थानिकांना संधी देण्यात येत आहे. म्हणजे समजा आता जळगावची बँकेची आता भरती निघाली आहे, तर जळगावच्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सत्तर टक्के चान्स देणार आहे भरती होण्यासाठी. त्यानंतर बाहेरच्या जिल्ह्याला बघू शकता तीस टक्के उमेदवार बाहेरील जिल्ह्यातील असतील असं त्यांनी दिलं आहे मित्रांनो. बघू शकता ही ही सगळंच बघू शकता पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी ही पेपर घेतला आहे मित्रांनो. बघू शकता या तीन संस्थेला पेपर दिला आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आत्ता भरती कुठल्या बँकेची चालू आहे मित्रांनो, हे माहिती दिली आहे. जळगाव बघू शकता, जळगाव जिल्ह्यात किती जागा आहे. जळगाव जिल्ह्यात बघू शकता दोनशे वीस जागेसाठी भरती आहे मित्रांनो. त्यानंतर ठाणे बघू शकता एकशे तेवीस जागेसाठी. त्यानंतर बघू शकता यवतमाळ, यवतमाळ एकशे तेहतीस जागे जागेसाठी भरती आहे मित्रांनो. आत्ता चालू आहे, नुकती सुरू झालं आहे. काही काही बँकेचं पेपर पण झाला आहे जिल्ह्यातील, मला वाटतं निम्म्याहून बँकेचं पेपर झाला आहे. त्यानंतर ह्यांनी ह्या जी आर काढला आहे मित्रांनो, तीन संस्थेमार्फत घेणार आहे मित्रांनो. म्हणजे आत्ता किमान मला वाटतं किमान दहा ते पंधराच जिल्ह्यातील बँक सहकारी बँकेचं पेपर राहिला आहे मित्रांनो. तीच पेपर बघू शकता ह्या संस्थेमार्फत घेण्यात येणार आहे सर्व तीन संस्था आहे मित्रांनो. तर बाकीचं पेपर झालंच आहे मित्रांनो. बघू शकता पुणेचं झालं आहे, त्यानंतर नगरचं झालं आहे, रायगडचं झालं आहे, असेच किती जिल्ह्याचं पेपर झाला आहे मित्रांनो. त्यामुळे त्यामुळे बाकीच्या जिल्ह्यांचा आता पेपर होणार आहे ते मित्रांनो बघू शकता या तीन कंपनीमार्फतच होणार आहे, त्यांनी अशी माहिती दिली आहे. कारण पहिला जास्त करून घोळ व्हायचा पेपरमध्ये, स्थानिकांना म्हणजे त्या बँकेचे जेवढे कामगार होते, सदस्य होते, अध्यक्ष होते, त्यांच्या जे ओळखीतले होते माणसं त्यांनाच जास्त करून काम लागायचे मित्रांनो त्या बँकेत. त्यामुळं आत्ता सरकारने हे नियम काढला आहे मित्रांनो. सहकारी बँकेचा पेपर आहे ते तीन कंपनीमार्फत राबवण्यात येणार आहे. एक कंपनी आहे आपली I B P S बँकिंगची, त्यानंतर बघू शकता टी सी एसची आहे, त्यानंतर बघू शकता महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड या तीन कंपन्यामार्फतच आता पेपर राबवण्यात येणार आहे मित्रांनो. जर ही माहिती माझी आवडली असेल आणि हे आता बघू शकता आपण फॉर्म भरू शकतो मित्रांनो. आता एवढा गोळ होणार नाही फक्त मित्रांनो. आता इंटरव्ह्यू फक्त दहा मार्काचा असतो, इंटरव्ह्यूमध्ये काय होतं आहे ते सांगता येणार नाही मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण फॉर्म भरू शकता मित्रांनो. याला फी पण बघू शकता आठशे नऊशे हजार या दरम्यान फी असते मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.